नागपंचमी शेतकऱ्याची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावणातील नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी शेत नांगरू लागला. नांगराचा फाळ वारुळाला लागला. नागाच्या पिल्लांना जखम झाली, त्यामुळे ती मरून गेली. काही वेळानं नागिन आली. तिचं पिल्लू शोधू लागली. बघते तर वारूळ नाही आणि पिल्लंही नाहीत. शेतात तिला नांगर दिसला. रक्तानं भरलेला फाळही दिसला. झालेला प्रकार तिच्या लक्षात आला. शेतकऱ्याच्या फाळाने आपला निर्वंश केला, आपणही त्याचा निर्वंश करायचा असे तिने ठरविले. संतापाने नागिन शेतकऱ्याच्या घरात शिरली. शेतकरी ते आणि त्याची बायको, मुलं, लेकी, सुना घरात होत्या. तिने सर्वांना दंश केला. शेतकऱ्याचा तिनं निर्वंश केला. पण शेतकऱ्याची एक मुलगी परगावी होती. नागिन फारच संतापली होती. लगेच नागिन परगावी गेली. ती मुलीच्या घरी आली आणि पाहते तर काय, मुलगी नागपूजा करीत होती. पाटावर नाग नागिनी नऊ नागकुळं काढली. मोठ्या श्रद्धेने लाह्या दुधाचा नैवेद्य दाखवीत होती. दूध पिऊन नागिनीची भूक भागली. सारं विसरून ती संतुष्ट झाली. खरं रूप घेऊन ती उभी राहिली. मुलीला म्हणाली, तू कोण बाई? तुझे आई वडील कुठे आहेत? बाई म्हणाली, मी आहे नागिन, घाबरू नकोस. नाही होत वाघीण. झाला प्रकार तिने सांगितला. मुलीने तिला वसा मागितला. नागिन म्हणाली, तुझ्या पूजेने मी खुश झाले आहे. हत्येचा प्रकार विसरून गेले आहे. आता तुला देते वसा, विसरू नको तू खासा. आजची आहे नागपंचमी. आज तळलेले खाऊ नये, अन शेतजमीन खणू नये, भाज्या आज चिरू नयेत, तव्यावर काही शिजवू नये. अन देते अमृताची कृपा, तुम्हा देईल संजीवनाची खुशी. मुलगी ती लगेच घेऊन लगेचच माहेरी आली. सर्वांच्या मुखात अमृत घातले. सर्व जिवंत झाली. सर्वांना खूप आनंद झाला. घडलेली सर्व हकीकत तिने वडिलांना सांगितली. तेव्हा वडिलांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलींनी व्रताचा विधी सगळ्यांना समजावून सांगितला. कितीही दुष्ट प्राणी असला आणि आपण जर त्याची आराधना केली तर तो संतुष्ट होतो. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. नागपंचमीची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुम्हाला मी मनापासून विनंती करते, कारण की तुम्ही कथा ऐकता आणि कुठलंही व्रत कथेशिवाय अपूर्ण आहे. प्रत्येक महिलेने ही कथ ही कथा ऐकलीच ह ऐकायलाच हवी. जर तुम्ही ऐकली असेल तर तुमच्या इतर मैत्रिणींना, बहिणींना नक्की शेअर करा. त्याचं तुम्हालाही फळ नक्की मिळेल. कारण की आपण एखादं व्रत केलं की आपण जसं की वैभवलक्ष्मीचं व्रत केलं किंवा महालक्ष्मीचं व्रत केलं की आपण उद्यापनाच्या वेळी एक एक पुस्तिका, अशा पाच पुस्तिका किंवा सात पुस्तिका, कोण कोण अकरा पुस्तिका वाटत असतं. तर त्याच प्रकारे ही कथा जर तुम्ही पाच जणींना शेअर केली तर तुमच्यावर नागोबा प्रसन्न होईल, तुमचं व्रत खरंच सफळ होईल. कारण प्रत्येकाला ही कथा माहितीच आहे असं नाही. लहानपणापासून जरी आपण ऐकली असली तरीही एखादं व्रत केलं तर ती कथा नक्कीच ऐकावी. यामुळे आपल्याला त्या कथेचं आणि व्रताचं फळ मिळतं. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच मी नवनवीन माहितीपूर्ण सण समारंभाचे व्हिडिओ घेऊन येत असते. भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू छान माहितीपूर्ण व्हिडिओ किंवा कथा घेऊन.